नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण न्यायालयामध्ये गट अ ते गट ड या पदाची भरती येणार आहे आणि टोटल जागा असणार आहे दोन हजार दोनशे अठ्ठावीस. तर आता यामध्ये कोणकोणत्या जागेचा समावेश असणार आहे याबाबत संपूर्ण माहिती आता जाहीर करण्यात आलेली आहे. या भरतीबाबत GR पण या ठिकाणी काढलेला आहे. GR कशा प्रकारचा आहे आणि कोणकोणते पदे या ठिकाणी भरल्या जाणार आहे हे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीशी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनल मिळत राहील. बघा, माननीय उच्च न्यायालय मुंबई आणि नागपूर व औरंगाबाद खंडपीठाकरिता पदनिर्मिती. ठीक आहे, यामध्ये मुंबई, नागपूर, औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर यामध्ये पदनिर्मितीसाठी मान्यता मिळालेली आहे आणि याचा GR पण आता काढलेला आहे. तर बघा, यामध्ये कोणकोणते पदे असणार आहेत. तर गट अ ची पदे या ठिकाणी दिलेली आहे. तर यामध्ये बघा, तुम्ही ब-, यामध्ये बघू शकता मूळ शाखा आणि अपील शाखा, औरंगाबाद खंडपीठ म्हणजे छत्रपती संभाजीनगर, नागपूर खंडपीठ, म्हणजे कोणत्या खंडपीठमध्ये किती जागा रिक्त आहे हे या ठिकाणी दिलेलं आहे. हे तुम्ही या ठिकाणी व्यवस्थित चेक करून घ्यायचं. गट अ चे या ठिकाणी वेगळे पदे दिलेले आहे. यामध्ये त्यामुळे ग्रंथपालची पण पोस्ट आहे गट अ मध्ये. नंतर सहाय्यक मुख्य अनुवादक गट अ मध्ये दिलेला आहे. नंतर गट ब मध्ये कक्ष अधिकारी, कोर्ट कीपर, सॉफ्टवेअर इंजिनिअरिंग, उपग्रंथपाल हे गट ब मध्ये येतात. आणि यामध्ये कोणत्याही विभागात किती जागा दिलेल्या आहे हे व्यवस्थित चेक करायचं. पगार पण या ठिकाणी त्यांचं दिलेला आहे. गट क मध्ये बघा, उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक, कनिष्ठ भा-, भाषांतरकार, सॉफ्टवेअर प्रोग्रामर, सहाय्यक ग्रंथपाल, वरिष्ठ ग्रंथालय सहाय्यक, लिपिक, वाहतूक यंत्रचालक, वाहनचालक. वाहनचालकची पण पोस्ट मित्रांनो या ठिकाणी आहे. वाहनचालकच्या तीस जागा या ठिकाणी आहे आणि लिपिकच्या सातशे पस्तीस जागा या ठिकाणी आहे. गट कच्या बाराशे अठ्ठावन्न जागा आहे. तर गट ड बघा, यामध्ये पुस्तक बांधणीकार, जमादार, अतिरिक्त जमादार, पुस्तक बांधणीकार, बांधणीकार, नंतर फायलर, हवालदार, परिचर, ग्रंथालय परिचर, माळी, नाईक, यांत्रिकी, दूरध्वनी यंत्रक, वाइंडर बॉय, उपवाहन चालक, पंप ऑपरेटर, शिपाई, पहारेकरी, सफाईगार, स्वयंपाकी, स्वयंपाकिनी, शिपाई, माळी, उद-, मजदूर, महिला उद्यान. तर गट ड चे जागा ते सहाशे अकरा आहे. ठीक आहे, या नागपूर खंडपीठ, छत्रपती संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद खंडपीठ, मुंबई खंडपीठ या ठिकाणी जागा व्यवस्थित चेक करून घ्यायचं. बघा, दोन हजार दोनशे अठ्ठावीस जागा या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे आणि कोणत्या विभागात कोणत्या पदजागा रिक्त आहे हे पण या ठिकाणी दिलेलं आहे. आणि मित्रांनो लक्षात ठेवा, हे भरती परमनंट आहे. तुमचं वेतन कशा प्रकारचं राहणार आहे हे या ठिकाणी दिलेलं आहे. तर गट ड मध्ये जे मजदूरची पोस्ट आहे, सफाईगारची पोस्ट आहे, त्याला पात्रता कमीत कमी सातवी मागतात. पहारेकरीसाठी पण या ठिकाणी सातवी पास मागू शकतात. तर भरतीबाबतचे कुठलेही अपडेट आले की त्या व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचेल.
तर भरतीसाठी या ठिकाणी मान्यता मिळालेली आहे. भरती जानेवारी फरवरीमध्ये दोन हजार सव्वीसमध्ये किंवा आपण येऊ शकते. ठीक आहे मित्रांनो, पी डी एफ लागत असेल तर आपल्या टेलिग्रामवर तुम्हाला उपलब्ध केलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन डाउनलोड करून घ्यायची. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन दे. तर मित्रांनो, संपूर्ण जी आर आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. तर मित्रांनो, लक्षात ठेवा, भरतीला फक्त मान्यता मिळालेली आहे. भरती केव्हा येणार हे या ठिकाणी सांगितलेलं नाही आहे. भरतीवर आणखी अपडेट आले की त्या व्हिडिओ पण मी तुमच्यापर्यंत पोहोचवेलच. त्यासाठी तुम्ही चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.